आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
KBH विद्यालयात जननायक बिरसा मुंडा जयंती साजरी. बागलाण तालुक्यातील आराई येथील KBH विद्यालयात आदिवासी समाजाला नवी दिशा देणारे क्रांतिकारक जननायक बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधाकर नाना भामरे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक शिक्षिका श्रीमती NT Bagul यांनी केले. यावेळी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. माध्यमिक शिक्षिका श्रीमती NT Bagul, Shantaram Ahire यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सुधाकर नाना भामरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, बागलाण वृत्तांत न्यूजचे सहसंपादक व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष विनायक इनामदार, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्री ईश्वर वाघ, श्री KP Landge, Shri PD Jagtap, Shri BS Gangurde, Shri SN Pawar, Shri KR Gawdi, Shrimati NT Bagul, Shrimati CD Sonawane, Shri Sagar Mene, Shri BD Mahale, Bhausaheb Ahire आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.